कसे आहात तुम्ही? मस्त ना, मजेत ना? मी मिनल साळुंखे तुम्हाला पातोळ्याची रेसिपी सोप्या पद्धतीने दाखवत आहे. आज नागपंचमी विशेष म्हणून ही पातोळे बनवायचा प्रोग्राम चालू आहे माझा. माझ्या पद्धतीने मी तुम्हाला पातोळ्या बनवायला शिकवते. गॅस पेटवायचं. हां, पातेल्यात आपण एक चमचा घी घातलेला आहे. त्याच्यानंतर आपण त्यात हे ओलं खोबरं टाकून पाच सहा मिनटं परतायचं आहे. आपल्याला पाहिजे तेवढं खोबरं घ्यायचं आणि पाच मिनटं हे चांगलं परतून घ्यायचं आहे. म्हणजे आतमधलं मॉइश्चर पाणी असताना सगळं ते निघून जातं आणि चवीला पण छान लागतो. पाच मिनटं परतून झाल्यानंतर आपण त्यात गूळ टाकायचा आहे. बघा, आता आपण गूळ टाकत आहोत. आपल्याला गोड पाहिजे असेल तेवढा आपण गूळ टाकायचा आपल्या हिशोबाने. मला तर पातोळे हे खूप आवडतात, म्हणून मी नागपंचमी नागपंचमीला पातोळे ह्या बनवतेच. बघा सारण कसं तयार होत आहे पातोळ्याचं. थोडंसं घी टाकूया. वास बघा किती मस्त येत आहे.
गूळ त्यांना बारीक किसून घ्यायचा म्हणजे लवकर होतं. माझा जरा जाड झाला त्यामुळे वेळ लागतोय. त्यात आपण ड्रायफ्रूट पण टाकू शकतो. मी फक्त काजूचे टाकते, बदाम वगैरे सगळं टाकू शकतो आपण. हे बघा, असं सारण तयार व्हायला पाहिजे, असं चांगलं मिळून यायला पाहिजे. नंतर आपण यात वेलची पूड आणि थोडंसं जायफळ, त्यामुळे सुवास छान येतो. बघा किती सुगंध येतोय भारी. हे बघा, आपलं पुरण तयार झालं आहे. आपण आता हे बाजूला ठेवणार आहोत आणि पातोळ्याचं आवरण तयार तयार करायला घेणार आहोत. आता मी दहा मिनटं जसं आवरण तयार करून घेतलं आहे. आता दोन मिनटं थंड होईपर्यंत बाजूला ठेवायचं. नंतर आपण तोपर्यंत आपण आवरण तयार करायला घेऊया आणि मग आपण पातोळ्या तयार करायला घेणार आहोत. हे आता पीठ आपण चांगलं एकदम मळून घ्यायचं, एकजीव करायचं, एका डिशमध्ये काढून घ्यायचं. हे बघा, आता हे पीठ मी मला व्यवस्थित मळून घेतलं आहे. आता याच्या आपण पातोळ्या बनवायला घेऊया. गोळे करून घेते. हे केळीच्या पानावरती आहेत. चांगलं पातळ थापून घ्यायचं. हे आपण त्यात पुरण घालायचं.
हे पान असं करून ठेवायचं. तसंच एक आता तुम्हाला मी हळदीच्या पानावर करून दाखवते. लाटणे टाकतो असं तर लांबट करायचं, म्हणजे पान तुडायला लागतं ना, गोल नाही करायच्या. हळदीच्या पानावरती ना खूपच छान वास मारतो केल्याने पातोळ्या. आपण ते कुठल्याही जेवणाच्या पदार्थात पण वापरू शकतो. दूध, दही, खीर, भातात पण टाकू शकतो. वासानंच पोट भरता येतं. हे करून हे असं जमून घ्यायचं. अशा तऱ्हेने हे आपण पातोळ्या तयार केल्या आहेत. अशा रीतीने आपण ह्या पातोळ्या तयार करून घेतल्या आहेत. आता ते आपण हे बघा, हे पाणी ठेवलं आहे, गरम चांगलं झालं आहे पाणी. आता आपण ह्यात पातोळ्या ठेवायचं आणि त्याला वाफ द्यायची. त्याला दहा मिनटं वाफ द्यायची. मी हे दोन मोदक पण बनवले आहेत एक्स्ट्रा. तर दहा मिनटं आपण त्या वाफ द्यायला ठेवूया. बघा, अशा आपल्या पातोळ्या तयार झाल्या आहेत, नरम लुसलुशीत. तुम्हाला एक दोन काढून दाखवते. मी छोटे छोटेच बनवले आहेत. हे बघा, असं या तुपाबरोबर छान लागतात. या गरम गरम आहेत खूप, म्हणून मी तुम्हाला एवढंच करून दाखवते. बघा किती छान झाले आहेत त्या. ह्या दहा मिनटंच वाफवायच्या, जास्त वाफवायच्या नाही, कारण पीठ वाफवलेलं असतं ना, म्हणून. या तुपाबरोबर तूप टाकायचं आणि खायच्या, मग छान लागतात. ही पा तुम्हाला पातोळ्याची रेसिपी कशी वाटली मग तुम्ही मला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि सांगा.